कौतुक आणि अभिनंदन. पिंपरी चिंचवड महानगरपालिका. मित्रांनो, कशाबद्दल अभिनंदन? एकतर खूप मोठी महानगरपालिका, खूप मोठा व्याप आणि एक सुंदर प्रशासन, याचाच अजून एक नमुना म्हणजेच रस्त्यावर भटकणाऱ्या श्वानांना वॅक्सिनेशन करणं, लसीकरण करणं त्यांचं, याच्यासाठी एक सप्ताह सध्या ही महानगरपालिका साजरा करते. साजरा करणं म्हणजे या रस्त्यावरच्या प्राण्यांच्या विषयी आणि अर्थात आपल्या विभागात राहणाऱ्या सर्व नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी ही मोहीम राबवणं, हे मनात येणं आणि ते अंमलात आणणं. Free vaccination of street dogs within the vicinity of P C M C, Pimpri Chinchwad महानगरपालिका याच्या विभागामध्ये जितकी म्हणून भटकी कुत्री आहेत त्याच्यासाठी मस्तपैकी समित्या स्थापन केल्या आणि त्यांचं वॅक्सिनेशन अतिशय जोरात सुरू आहे. म्हणून मी सर्वप्रथम या प्रशासकीय अधिकाऱ्यांचे, त्या त्या डॉक्टरांचे, त्यांना मदत करणाऱ्या सगळ्या टीमचं खूप खूप मनपूर्वक मी अभिनंदन करतो. कारण स्ट्रीट डॉग्स, रस्त्यावरच्या श्वानांच्या विषयी फक्त घृणास्पदरित्या बोलणं आणि त्यांना दगडं मारणं या व्यतिरिक्त त्यांच्यावर प्रेम करणारी मंडळी खूप कमी दिसतात. अर्थात काही लोकांच्या घरामध्ये अशा काही घटना घडलेल्या असतात. एखादा कुत्रा चावल्यानंतर, त्यातल्या त्यात स्ट्रीट डॉग चावल्यानंतर ज्याचं वॅक्सिनेशन झालेलं नसतं, असा कुत्रा चावल्यानंतर जर सेंट्रल नर्वस सिस्टीमपर्यंत त्याचे हे जे रेबीज जातात त्याला काहीही इलाज नाही, अजून तरी इलाज नाही. म्हणूनच हे anti rabies injections for the street dogs ही मोहीमच राबवायला पाहिजे, हे झालं पाहिजे.
कारण रस्त्याहून जाताना एखादा व्यक्ती गडबडीत मोटरसायकल घेऊन चालला आहे किंवा एखादा पोट भरण्यासाठी खांद्यावर पोतं ठेवून काहीतरी आपलं उकिरड्यामध्ये प्लास्टिक हुडकत फिरणारी जी काही मंडळी असतात, एक तर दारिद्र्य, अठरा विश्व दारिद्र्य त्यांना पूजलेलं असतं, त्यातून ते जे काही उपजीविका करतात ते दिवसभर अशा भटकण्याने, आणि ते रस्त्यावरची कुत्री अशा लोकांना टार्गेट करतात, त्यांना चावू शकतात. मग human life should be on priority. म्हणून ह्या कुत्र्यांचं वॅक्सिनेशन करणं गरजेचं आहे, कारण यांच्यासोबतच आपल्याला राहायचं आहे, राहावं लागणार आहे. आणि माणुसकीच्या दृष्टिकोनातनं यांचा द्वेष करून किंवा यांना कुठेतरी कोंडू कोंडवाड्यात कोंडून कुठेतरी हजार कुत्री एकत्र ठेवायची, त्यामध्ये ते एकमेकात भांडणार, कमजोर कुत्र्याला दांडगट कुत्री मारून टाकणार, मग त्यांना भूक लागली तर ते त्यांचंच मांस खाणार, अशी जी काही घटना घडतील त्या जर आपल्याला वाचवायच्या असतील आणि माणुसकीच्या दृष्टिकोनातनं या कुत्रा या प्राण्याशी वागायचं असेल तर आपल्याला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा आदर्श नक्की घ्यावा लागेल. मी स्वतः एक डॉग लवर असल्याकारणाने मला हे जेव्हा कळलं की पिंपरी चिंचवड महानगरपालिका अशी काही मोहीम राबवते, मोफत लसीकरण करते स्ट्रीट डॉगचं, तेव्हा मला खूप मनोमन आनंद झाला. आनंद दोन्ही गोष्टीचा आहे की चला, चुकून जरी कोणाला चावली आता वर्षभरात, मला असं वाटतं या वॅक्सिनेशनचा एक लाईफ टाईम आहे, एक वर्ष त्यांना पुन्हा एकदा वॅक्सिनेट करावं लागतं असं ऐकतोय. त्यातून जी काही कुत्री इन्फेक्टेड असतात, म्हणजे पिसाळलेलं कुत्रं ज्याला आपण मराठीत म्हणतो, कधीकधी एकमेकांच्या भांडणात हे एकमेकांना जेव्हा चावतात तेव्हा वॅक्सिनेशन न केलेला कुत्रा दुसऱ्या कुत्र्याला चावल्यानंतर सुद्धा रेबीज होतो आणि तो कुत्रा मरणाच्या पंथाला लागतो. तो जेव्हा रेबीजचा शिकार होतो तेव्हा त्याच्यामध्ये काही चेंजेस होतात, म्हणजे तो काही खात नाही, पाण्याला खूप घाबरायला लागतो, तो कुत्रा आपलं जिथं ठिकाण आहे त्याच्यापासून दूर जाऊ बघतो, खाली मान घालून तो रस्त्याच्या कडेकडेने चालू पाहतो, त्याची लाळ टपकायला लागते. विशेष म्हणजे तुमच्या समजा हाताला काही जखम झालेली आहे, तुम्ही खूप मोठे डॉग प्रेमी आहात आणि तुमच्या संपर्कातल्या कुत्र्याला काही रेबीज झाला आहे, तुमचं दयावान मन आहे, तुम्ही त्याला नक्की काय झालं आहे म्हणून त्याला कुरवाळायला जाता, थोडंसं गाफील राहता आणि ते जर इन्फेक्ट झालं असेल, त्याला जर रेबीज झालेला कुत्रा चावला असेल, त्याला पण रेबीज झाल्या असतील, त्या तुमच्या लक्षात नाही आल्या आणि त्याची लाळ तुमच्या समजा हाताला काहीतरी चिरताना वगैरे कापताना काही जखम झाली, त्या जखमेतनं या लाळेचे जंतू जर गेले तरीसुद्धा तुम्हाला रेबीज होऊ शकतो.
मग तुमची अवस्था जर सेंट्रल नर्वस सिस्टीमवर एकदा तुमच्या अटॅक झाला या जंतूंचा, तर तुम्हाला वाचवणं फार अवघड जातं. हां, लगेचच्या लगेच तुमच्या लक्षात आलं, तुम्ही गाफील नाही राहिलात, तुम्ही लगेच गेलात, व्हॅक्सिन घेतलं स्वतः, जिथं काही तुम्हाला लाळ लागली, जखम होती ती व्यवस्थित धुवून लगेच तुम्ही डॉक्टरकडे गेलात तर नक्की तुम्हाला उपयोग होईल आणि तुम्ही वाचू शकाल. कारण हा रोग आहेच भयानक. त्यामुळं P C M C Pimpri Chinchwad महानगरपालिकेने केलेली ही मोहीम, हाती घेतलेली मोहीम या स्ट्रीट डॉग्सच्या त्यांच्या त्यांच्या आयुष्याच्या दृष्टिकोनातनं अतिशय एक चांगलं काम त्यांनी हाती घेतलं आहे. यामध्ये असंही ऐकतोय मी की त्या पिंपरी चिंचवड विभागात राहणारे सगळे श्वानप्रेमी जे आहेत त्यांनीसुद्धा मदत करण्याचं मनावर घेतलं आणि ते सुद्धा या सगळ्या समित्यांच्या मदतीला धावून आलेत. म्हणजे बघा, एखाद्या विभागातली जी काही भटकी कुत्री असतात त्या त्या विभागात नेहमी जाणारे जे श्वानप्रेमी आहेत, त्यांना काही खाऊ पिऊ घालणारे, त्यांना ते बरोबर ओळखत असतात. त्यामुळं अशा काही अटीतटीच्या प्रसंगी आपल्या ओळखीचा व्यक्ती दिसला तर ते त्याच्याजवळ येतात आणि मग त्यांना पकडणं या समितीला थोडंसं सुलभ जातं आणि वॅक्सिनेशन करणं सोपं जातं. कधीकधी हे डॉग्स त्या लळा लागलेल्या व्यक्तीचं इतकं ऐकतात की त्यांनी नुसतं जरी त्याला धरलं, धरून उभा राहिला तरीसुद्धा डॉक्टर त्याला ते वॅक्सिन देऊ शकतात. क्वचित प्रसंगी त्यांना जाळीमध्ये पकडावं लागेल, घेऊन जावं लागेल त्यांच्या वॅक्सिनेशन सेंटरला, किंवा रस्त्यातच तो बॉक्स जर घेऊन आली डॉक्टर कंपनी तर त्यांचं वॅक्सिनेशन रस्त्यातसुद्धा जाळीत पकडून करता येतं. जे काही चाललं आहे अशा महानगरपालिकेचा जर आदर्श सगळ्या महानगरपालिकांनी घेतला तर मला असं वाटतं की माणसांच्या सोबत या कुत्र्यांचं जगणंसुद्धा थोडंसं सुकर होईल. फक्त द्वेष, मत्सर, दगडं मारणं हे आपल्याला योग्य नाही दिसत, आपल्या व्यक्तिमत्वाचा तो भाग नाही आहे. भलेही तुमच्या घरात काही वाईट घटना घडलेली असेल तर तो राग कायमचा या प्राण्यांच्या विषयी मनात धरण्यात काहीच अर्थ नाही. घटना घडली, ते कुत्रं पण मरून गेलं, त्याला आता अनेक वर्ष लोटली असतील, तर मग तुम्ही प्रत्येक कुत्र्याचा तुम्ही द्वेष कधी तुम्ही मरेपर्यंत करत राहणार का, असा मी सवाल विचारतो. असं नाही आहे की माझ्या घरात काही घडलं नाही म्हणून मी त्या प्राण्यांची बाजू घेतोय, असं नाही आहे. ह्याच्यामध्ये एक चारी बाजूंनी विचार करून आपण हा विचार केला पाहिजे की जे काही आपल्या घरात घटना घडली त्याला ते कुत्रंच कारणीभूत होतं का, आपल्या व्यक्तीचं काही चुकलं होतं का, ते भुकेलं होतं का त्यावेळेस, त्याला आपण कधी काही खाऊ घालण्याचा प्रयत्न केला होता का.
तर हे अतिशय भूक ही माणसालाही सहन होत नाही, प्राण्यांना तर नाहीच सहन होत आणि त्यांना तर कोणीही प्रेमाने वागणूक देत नाही. अशा परिस्थितीत ते मिळेल ते खात, मिळेल तिथं झोपतात. त्यामुळं त्यांचं जीवन जर थोडा वेगळ्या अँगलनी बघितलं तर ते खूप त्रासदायक जीवन आहे. त्याच्याविषयी थोडीशी आपण माणूस म्हणून जन्माला आलो आहेत तर माणुसकी दाखवता आली तर आपण माणुसकी दाखवावी. जर नाही जमली माणुसकी दाखवणं तर कमीत कमी या कुत्रा या प्राण्याचा कृपा करून हात जोडून विनंती करतो, द्वेष मत्सर करून त्यांना दगडं तरी मारू नका. त्यांना तुम्ही वैयक्तिकरित्या स्वतः त्रास देऊ नका. इतकीच विनंती करतो. पुन्हा एकदा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं लाख लाख अभिनंदन करतो, प्रशासकीय अधिकाऱ्यांचं लाख लाख अभिनंदन करतो आणि त्या कर्मचाऱ्यांना देव त्यांचं भलं करो, त्यांना ही मोहीम यशस्वीरित्या पार पाडो. पिंपरी चिंचवड या विभागात पुढचं वर्षभर तरी स्ट्रीट डॉग्सकडनं कुठल्याही नागरिकाला काहीही धोका होऊ नये, आजीवन कुठलाही धोका उत्पन्न होऊ नये. जास्तीत जास्त डॉग लव्हरची संख्या वाढावी आणि यांना प्रेमाची वागणूक जर मिळाली तर मला नाही वाटत की डॉग बाईट्सची संख्या वाढत जाईल म्हणून, ती संख्या नक्की कमी होईल. चला, प्रशासन जर इतके प्रयत्न करत आहे तर आपण एक व्यक्ती म्हणून, एक नागरिक म्हणून, एक माणुसकीने जगणारा माणूस म्हणून आपल्याला जे जमतं ते आपण यांच्यासाठी नक्की करूयात. याच प्रतिज्ञेसह इथंच थांबतो. पुन्हा भेटूयात अजून एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त राहा. सुट्टीचा दिवस आहे. Please enjoy your holiday in your own way.